आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कमने काळी ही संत मंडळी सुखी असो. आजच्या या अभंगातून मी तुम्हाला सांगणार आहे की एक्झॅक्टली प्रेममूर्ती नामदेव महाराजांना काय सांगायचं, किती आयुष्य नामदेव महाराज मागत आहेत या अभंगातून. नामदेव महाराज म्हणत आहेत अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अकल्प आयुष्य मागत आहेत. जर पाहायला गेलं तर आयुष्य किती आहे आपल्याला, किती आयुष्य आहे? तुकोबाराय म्हणतात अल्प आयुष्य मानवी देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा. आपल्याला एकनाथ महाराज सुद्धा सांगतात नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. असणार आयुष्य आपल्याला 100 वर्षाचं आहे. शत गणिले ते अर्धरात्र काय, 100 वर्षाचं आयुष्य, त्याच्यामधलं निम्म कोणी खाल्लंय, रात्रीनं खाल्लेलं आहे.